हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण टोमॅटोची चटणी बनवणार आहोत. मार्केटमध्ये अगदी छान असे हे गावठी टोमॅटो भेटले होते, एकदम फ्रेश आहेत आणि आपल्या रेग्युलर भेटतात त्या टोमॅटोपेक्षा या टोमॅटोला टेस्ट खूप असते. अगदी हे कोरडे जरी मीठ लावून खाल्ले तरी खूप टेस्टी लागतात. तर आप-, आज आपण या टोमॅटोपासून चटणी बनवणार आहोत. तर मी हे टोमॅटो स्वच्छ असे धुवून घेतलेत आणि नंतर त्याचे असे दोन काप करून त्याचे देठ काढून घ्यायचे आहेत. तर मी सगळ्या टोमॅटोचे देठ काढून घेते. तर बघू शकता दोन भागामध्ये आपण हे टोमॅटो कट केलेले आहेत. त्यानंतर गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला आहे, त्यामध्ये घातलं एक चमचा तेल आणि त्यावर हे टोमॅटो घालायचे आहेत आणि आपल्याला ते शिजवून घ्यायचे आहेत. तर अगदी मीडियम गॅसवर आपल्याला हे टोमॅटो शिजवून घ्यायचे आहेत. तर मी आता सगळे टोमॅटो पसरवून घेतलेत पॅनमध्ये आणि नंतर त्यामध्ये घालायचे आहेत दहा ते बाक-, बारा ह्या लसूण पाकळ्या आणि त्यानंतर पॅनवर ठेवूयात झाकण आणि आपण अगदी लो गॅसवर हे टोमॅटो शिजवून घेणार आहोत. तर एक साईड छान अशी शिजली गेले तर आपण आता हे पलटी करून परत झाकण ठेवून दुसरी साईडही छान अशी खरपूस भाजून घेणार आहोत. तर अगदी टोमॅटो मऊ होतील इथपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचे आहेत. तर झाकण ठेवून आपण परत पाच मिनटं शिजवूयात. तर आता बघू शकता तुम्ही छान असे आपले टोमॅटो शिजले गेलेले आहेत, अगदी मऊ झालेत, खरपूस अशी ती दुसरी साईड पण भाजली गेलेली आहे. तर आता ते मी पलटी करून आपण त्याचे साल काढून घेणार आहोत. तर हे टोमॅटो शिजल्यामुळे त्याच्या साल अगदी सहज निघतात, ब-, बघू शकता तुम्ही अगदी लगेच त्याच्या साल निघतात. तर आपण सगळ्या टोमॅटोच्या साल काढून घेऊयात. तर आता त्याची साल काढून घेतलेली आहे. एक एक करत सगळ्या साल काढून नंतर आपण मॅशरच्या साहाय्याने ते टोमॅटो पॅनमध्येच स्मॅश करून घेणार आहोत. तर तुम्ही मिक्सरलाही, अ, फिरवू शकता, पण अगदी बारीक केलं तर त्याची पेस्ट होते, म्हणून मी हे स्मॅशरनेच अगदी बारीक असं वाटलं आहे. तर त्यानंतर घातलेला आहे कांदा. तर आपला गॅस बंद आहे, गॅस बंद करूनच आपण ही प्रोसेस करतोय पुढची. तर त्यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर थोडी हळद आणि अर्धा चमचा धना जिरा पावडर घातले, ते मिक्स करून नंतर त्यामध्ये चवीनुसार ही मिरची पावडर घातले. तर तुम्ही अगदी हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. त्यानंतर घालूयात हे चवीनुसार मीठ आणि परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर शेवटी घालूयात भरपूर अशी कोथिंबीर.
आणि ते छान मिक्स केलं की नंतर रेडी आहे आपली टोमॅटोची चटणी. तर अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे, अगदी पाच मिनिटमध्ये रेडी होते आणि तोंडी लावण्यासाठी वगैरे खूप छान असा ऑप्शन आहे. तर ही टोमॅटो चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटू यापुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय, thank you.